Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
वाळू माफियांची दहशत दिवसेंदिवस परंडा तालुक्यात वाढताना दिसत आहे. त्यांची एवढी हिंमत वाढली आहे की ते सरकारी अधिकाऱ्यांना जीवे मारण्यासही मागेपुढे पाहत नाही. त्यांना कायद्याचा कोणताही धाक राहिलेला नाही. अशीच एक धक्कादायक घटना मंगळवारी एकवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास परंडा तालुक्यातील कारंजा येथे घडली. इथल्या एका मंडळाधिकाऱ्याला वाळू माफियाने ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली. दुर्गाप्पा पवार हे मंडळाधिकारी म्हणून परंडा तालुक्यात काम करतात. तालुक्यातील करंजा येथील शेतकरी समीर बबनराव पाटील यांच्या शेतरस्ता खुला करून देण्यासाठी मंडळाधिकारी करंजा या ठिकाणी पोहोचले होते. करंजा ते आवार पिंपरी रोडवर त्यांना अवैध वाळूची वाहतूक होत असल्याचं दिसून आलं. त्यांनी वाळू वाहून नेणाऱ्या ट्रॅक्टरला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ट्रॅक्टर चालक थांबला. त्याने ट्रॅक्टर मालकाला फोन लावला. यावेळी मंडळाधिकारी पवार यांनी चालकाकडून फोन आणि चावी घेतली. महसूल आणि पोलीस पथकाला वाळू ट्रॅक्टर पकडल्याचं कळवलं. यावर ट्रॅक्टर मालक याने येऊन स्क्रूच्या सहाय्याने ट्रॅक्टर चालू करून पळवून घेऊन गेला. यावेळी मंडळाधिकारी दुर्गाप्पा पवार ट्रॅक्टरवर होते. वाहन मालकाने तीन ते चार किलोमीटर अंतरावर ट्रॅक्टर वेगाने चालवला. यावेळी पोलीस आणि महसूल पथकाने पाठलाग केल्याने वाहन मालक याने ट्रॅक्टर जागेवर थांबवला. त्यामुळे मंडळाधिकारी पवार हे ट्रॅक्टरवर खाली पडले. त्यामुळे त्यांच्या डाव्या पायाला जबर मार लागला. पोलीस आणि महसूल पथकाने महिंद्रा कंपनीचा अर्जुन सहाशे पाच विना नंबर ट्रॅक्टर जप्त केला आहे. जप्त केलेला ट्रॅक्टर परंडा पोलीस ठाण्यात लावला आहे. महसूल पथकामध्ये नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, मंडळाधिकारी आबासाहेब सुरवसे, बीट अंमलदार विशाल खोसे, पोलीस पाटील बाळासाहेब शिंदे यांचा समावेश होतो. मंडळाधिकारी दुर्गाप्पा पवार ट्रॅक्टरवर असताना जीवेला धोका होईल असे आव्हान चालवले. त्यावर पवार थोडक्यात बचावले. या घटनेनंतर सर्वच जण हादरून गेले. त्यांनी त्यानंतर तात्काळ परंडा पोलीस स्थानक गाठले. अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्या वाळू माफियांविरोधात त्यांनी तक्रारही दिली आहे. दरम्यान परंडा तालुक्यात वाळू माफियांची दादागिरी वाढत चालली आहे. त्यांना वेळीच पायबंद घालण्याची मागणी होत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.